तर गाईज, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मला खूप दिवसानंतर आपला ब्लॉग बघायला भेटतोय, 4 दिवसानंतर. कसं आहे, 4 दिवस झाले आम्ही दुकान लावले, त्यामुळे ब्लॉग काढायला भेटतच नाही. पाऊस पण खूप चालू आहे, पाऊसमुळे लाईट जाते. गाईज, आता वाजले 9:30. तर आता पितो चहा आणि निघतो डायरेक्ट दुकानावर. सकाळी सकाळी गेलतो दुकानावर, चिक्कू घेऊन आलो विकण्यासाठी. तर आता चहा पितो, मग निघतो डायरेक्ट दुकानावर. दुकानापाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. आज आम्ही शूटला जाऊ शकतो व्हिडिओ काढण्यासाठी. मम्मी बोलवते खाली चहा पिण्यासाठी, पहिले चहा पिऊ मग येतो वर. तर गाईज, आपल्या इथली काय लाईट गेलेली आहे, तर मोबाईल चार्जिंगला आणला होता, तर काय इथं पण कोणीच नाही. आता घरीच मोबाईलमध्ये 27% चार्जिंग आहे आता फक्त. तर गाईज, मम्मीची आता तयारी चालू आहे. डायरेक्ट दुकानावर जाऊ मम्मी. हा, तर आंघोळ वगैरे सगळी झालेली, आता करतो देवाला, आता देवाला दिवे लावतो. तर आज मम्मीची सकाळी सकाळीच तयारी चालू आहे. मम्मी काय करते ग?
मी खिचडी गरम करते, वांग्याचं भरीत आणि भाजी करणार आता, वरण वगैरे काहीतरी.
नाश्ता, इथं केल्या चपात्या. ते पोरग वाजवायला हो पप्पा, ते पोरग तिकडं पुंगी वाजवायला, तर पाहिलं का तो? मला वाटलं का काय पुंगी वाजवायला, तर मला वाटलं काय पक्षी बोंबलायले. खिचडी. तर नाश्ता वगैरे सगळं झालंय, आता निघतो दुकानवर. ही आपली गाडी ऍक्टिवा. पिंट्या इकडे बघ, <laughs> इकडे बघ की.
काय दाखवला रे?
ए पिंट्या इकडे बघ, हे बघ, हे बघ, ये इकडे बघ, इकडे बघ र, ये र.
बघत नाही त्यांना काय काय बघत नाही बाबा. चल ना.
म्याव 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 म्याव. काय करते का मम्मी?
वांग्याचं भरीत करते रे.
वांग्याचं भरीत. आज झाडाला फुलं आली जरा बऱ्यापैकी, हे बघ तिकडं पण आली आहेत. हार करते ना? नाही हार नाही, वांग्याचं भरीत. गाई जी मांजर पिल्ले देणार आहे.
ए देऊ, या मांजरीला घेऊन चल ना आपल्या दुकानात.
नाही ग, हरपून जाईल ना ती.
नाही हरपत, घेऊन जायचं.
हरपून जाईल, नको तिला घेऊ.
नाही हरवणार, आपण घेऊन जाऊ.
ये
आणि आहे ना उंदराचा खूप आहे ना तिकडं, सोडून द्यायची आणि येताना घेऊन यायची.
ये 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 ये. आता याची मांजर ती.
हो मामा, नको नको मामा.
<laughs> माव, माव.
हे म्हणे, हे म्हणे,
इकडं बघ, इकडं. माव, माव. तुम्हीच सांगा, मांजरीला जर त्या मांजरीला जर तिकडं चौकात नेलं तर ती हरपून जाईल का नाही? ही मम्मी म्हणती दुकानवर न्या आणि ती नाही हरपणार.
नाही हरवणार.
पण आली <laughs> काळी.
ह्या काळीला घेऊन जाऊ आपण.
किया किया कियान. हो, कशी भुकती. <laughs> ते बघ, ते बघ.
तिला लाड कर देऊ, येते का बघ तुझ्याकडं.
मॅरी येते माझ्याकडं.
मग आपण हा ही छोटीवाली.
छोटी येत नाही. हे चालेल काय बघ, हे घे तुला बसायला. काहीच आपल्या ना ब्लूटूथचं नाही का एक बड, मतलब एअरपॉड आहे ना हा, तर याचं आयफोन सोबत घेतलेलं, तर याचं एक बडच हरपवलंय बघा लग्नामध्ये. जरा बघा कशी बघती ते दुरून.
हॅलो संतोष भाऊ, फळावर बोलतो म्हणलं पुतळ्याजवळचे ते जरासा खात्यात प्रॉब्लेम झाला.
तो आम्ही आता दुकानवर
भाऊ चिकू.
करायली. तर काही आता झालंय जेवण करायचा टाइम, मी आणलाय डबा आहे बघा, दुकानातच जेवतोय. तर काही जेवण वगैरे सगळं झालंय, आता जातो मम्मीला पाठवतो जेवण करायला आणि मी बसतो दुकानवर. मम्मी तिथं साईडला बसलेली आहे बघा, रिक्षामुळं तुम्हाला दिसत नसेल. तर काही आता पाऊस चालू झालेला आहे इथं बघा, सगळे जण इथं जमा झालेले आहेत.
कसलं वार आहे राव आयला. झापूक झुपूक. आईस्क्रीम वाला आ चुका है गाईज. कोणाला पावसाळ्यात म्हणतो, उन्हाळ्यात आईस्क्रीम खायला आवडती, कमेंट करून नक्की सांगा. फायनली पाऊस थांबलेला आहे बघा. खूप गर्दी झाली ती इकडं, वारं बिरं उडत होतं. इकडं बघा लोक थांबले. आता जरा पाऊस कमी झालाय. तर गाईज, आता फायनली घरी पोहोचलेलो आहे. दिवसभर खूप काम केलं. झोपा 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 झोपा. चला जेवण बनवा लवकर, जेवण बनवा लवकर, चला. आज तर भोसरीमध्ये खूपच पाऊस पडला होता. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक कसा वाटला भोसरी गावठाणमधला, कमेंट करून नक्की सांगा. खूप काम केलं दुकानवर, ब्लॉग काय काढू शकलो नाही. म्हणजे 10 वाजल्यापासून आत्ता किती 9, 10 वाजायला आलेत. 10 वाजल्यापासून 10 वाजल्यापर्यंत दुकानावर होतो आज. गाईस, जेवण बनायला खूप वेळ आहे, खूप थकून आलेलो आहे, म्हणून आता जेवण अर्धा एक तासाने होईल. दिवसभर खूप काम केलं तर पूर्ण चेहरा काळा काळा झालाय. तर आता हातपाय घेतो धुवून, फ्रेश होतो ना. गाईज, आज काही शूट वगैरे करायला गेलो नाही. मला वाटतंय उद्या जाईल नाही तर परवा जाईल, कारण की माझा मित्र पडलाय आजारी, तो त्याला उलट्या व्हायला लागल्यात, तर तो आजारी पडलाय, त्यासाठी त्याला आराम करू द्या थोड्या दिवस. मग 2-3 दिवसात आपण शूटला जाऊ. माझा व्हिडिओ काढतो माझा मित्र, तर तोच पडलाय आजारी आणि तो एक महिन्यानंतर आलाय गावाकडून, तर आता त्याला ते ताप आलाय, तर तो पडलाय आजारी. तर आता मी उद्या नाही तर परवा शूटला जाईल. तर गाईज, ब्लॉग याच ठिकाणी एंड करतो. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आजचा पाऊस कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Thank you so much for watching. तोपर्यंत बाय.